जिल्हा रुग्णालयातील भंगार साहित्य गायब झाल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्ते प्रेम कांबळे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. सदर तक्रार आज गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता केली आहे. ते म्हणाले की बीडच्या जिल जिल्हा रुग्णालयातील भंगार साहित्य गायब करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरदार मुकादम व वैद्यकीय अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करून जिल्हा अधिकारी व जिल्हा शल्यचिकित्सक यांनी तात्काळ याची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच ते म्हणाले की जिल्हा रुग्णालयामध्ये भंगार साहित्य, इन्व्हर्टर, बॅटऱ्या, ॲल्युमिनियम पट्ट्या, जर्मन पट्ट्या या ट्रक आणि ट्रॅक्टरमध्ये भरून कॉन्ट्रॅक्टरदार मुकादम व वैद्यकीय अधिकारी यांनी कोणत्या बेसवर हे भंगार साहित्य परस्पर वितरित केले आहे. तसेच या प्रकरणाची आपण चौकशी करावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते प्रेम कांबळे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. तसेच ते म्हणाले की जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी तसेच कॉन्ट्रॅक्टरदार मुकादम यांच्या हस्ते या ठिकाणचे भंगार साहित्य, जे की चांगल्या चांगल्या प्रकारचे साहित्य होते, तेही वित विक्री केले आहे व या संदर्भात जे अवैधपणे केलेले कार्य आहे व भंगार साहित्याची विक्री केली आहे या संदर्भात सखोल चौकशी करावी आणि दोषीवर कडक कडक कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते प्रेम कांबळे यांनी बीडचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन ही मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रेम कांबळे यांनी माध्यमांसमोर बोलताना दिला आहे.
मी प्रेम धर्मेंद्र कांबळे, सामाजिक कार्यकर्ता, बीड. विषय असा आहे, बीड जिल्हा रुग्णालयामध्ये जे स्क्रॅप काढण्यात आलेलं होतं त्या स्क्रॅपमध्ये जर्मनच्या पट्ट्या, इन्व्हर्टर, बॅटऱ्या या चांगल्या प्रकारे असतानाही देखील यांनी ते जो बेड असतील त्या ठिकाणी ज्या अल्युमिनियमच्या पट्ट्या होत्या त्या मुकदमा अंतर्गत, कॉन्ट्रॅक्टदार अंतर्गत आणि वैद्यकीय अधिकारी अंतर्गत हे विक्री केलेलं आहे. आणि विक्री केलेलं कुठेही यांनी यांच्याकडे पावती नाही व कसलाही कागद नाही. त्यामुळे मी आज <clears throat> बीड जिल्हाधिकारी व बीड जिल्हा शक्य आपले जे शिव आहेत त्यांना मी आज निवेदन निवेदनाद्वारे त्यांना मी आज कळवणार आहे व जर त्यांनी या निवेदनाची दखल न घेतल्यास मी याच्या पुढे लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहे.
यापूर्वी कधी आपण पाठपुरावा केला होता का?
या या पाठीमागील जे सामाजिक कार्यकर्ते होते, पत्रकारांना हा विषय माहीत झालता, तर त्यांनी हा विषय जे हाताळण्यात हाताळण्यात आला त्याच्यानंतर जे स्क्रॅप मुकदमा अंतर्गत किंवा कॉन्ट्रॅक्टदार अंतर्गत जे पाठवून दिलेलं होतं, ज्या ठिकाणी गेलं ते आज अद्यापही त्यांना सुद्धा माहित नाही वैद्यकीय अधिकाऱ्याला. तर जो वैद्यकीय अधिकारी दोषी आहे, जो मुकदमा आहे, जो कॉन्ट्रॅक्टदार ठेकेदार आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही एवढीच माझी मागणी आहे आणि हा माझा आजपासून पाठपुरावा चालू झालेला आहे.
या पुढची दिशा काय राहणार आपली?
पुढची दिशा ही लोकशाही मार्गाने मी आंदोलन करणार आहे.